कुठं आलो आपण?
तेल पंचामृत
जेवण करायला आलो.
जेवायला आलो.
तुला काय खायचं आहे सांग.
बघ तू काय खाणार आहे सांग. हा,
महाकाय.
सगळीकडे गणपती बाप्पाचे फोटो आहेत मस्त. एंट्री इथं जाताना. आणि आता मी गणपती बाप्पाला अगोदर नैवेद्य दाखवत आहे.
मी पाणी
सव्वीस जानेवारीचा आजचा हा मेनू होता. आम्ही फर्स्ट टाइम हॉटेलमध्ये आलो. हात लावायचा नसतो बाळा, ते जे बाप्पाला ठेवलेले ना मोदक, तीन कलरचा ढोकळा, पुरी, दही आणि वडा. हात लावायचा नसतो बाळा, जे बाप्पाचे बाळा ते.
काय?
एवढं मस्त ना.
तुम्ही मागो. हातात धुवून घ्यायचे.
हा घे, स्वच्छ धुतले ना. इथं बसायचं इथं.
नाही, इथं सोपं आहे, सोपं जाते.
हम्म, किती क्यूट आहे रे. हा, गणपती बाप्पा किती क्यूट आहे.
मम्मी, इथं सोपं जाते.
हम्म,
इथं सोपं जाते, इथं बसूया आपण.
बर बर बस
मी बसतो इथं.
बर.
बसून घे रे खाली.
काय खाणार आहे बाळा तू?
माझं मी खातो, तुमचं तुम्ही खावा.
बर,
माझं मी लिहून मागवतो ऑर्डर.
काय मागवतो ऑर्डरमध्ये? काय मागवतो तू?
मी मी पाणीपुरी.
काय मागवतो? पाणीपुरी. <laughs> पाणीपुरी खायला आला का तू? गणपती बाप्पा बघितला का बाळा?
हा.
गणपती बाप्पा बघितला?
हा.
पाठीमागे बघ की गणपती बाप्पा क्यूट आहे ना.
होतंय ते नुसतं.
हम्म,
मामा, इथं सोपं जाते.
हम्म.
मस्त केलं आहे ना, एकदम छान आहे.
हम्म.
हॉटेल डेकोरेशन एकदम मस्त केलंय.
बाळा किती भाजी
ना.
कितीला थाळी आहे
नको, माझं मी किती पाणीपुरी खातो.
पाणीपुरी?
पाणीपुरी कशाला एक खाली तिथं देतात ते खाली.
हे ना म्हणा नको. माझं पण दुसरं खाता म्हटलंय ना.
बरं बरं, दुसरं खा तू. काय खाणार आहे दुसरं?
पाणी.
पाणी खाणार आहे. काय आले रे?
पर केक.
काय रे? बर्फी. झेंड्याची बर्फी बनवली का रे आज सव्वीस जानेवारीची?
हिंदीची बर्फी जानेवारी.
हम्म. काय काय सांग बरं बाळा आता ह्याच्यामध्ये काय काय सांग आता.
ना दुसरा दिसते. काय?
काय काय सांग मेनू, काय काय सांग.
पापड नुसते.
हा, अजून अजून काय?
हे.
काय काय म्हणते त्याला?
पापड.
पुरी येते पुरी.
पुरी.
हम्म.
बारके बारके पुरी बनवते काय रे?
हम्म.
स्वीट आहे, स्वीट तुला आवडतं का?
अरे सव्वीस जानेवारीचं बंगाल का?
व्हिडिओ झालाय का? मसाला भेंडी, पापड, पुरी. किती आयटम आहे तो? आवडलं तुला? आवडलं का रुद्रांश? ए बाळा,
माझा हात भागला.
काय भरू तुला मी आधी? बर्फी भरू का?
बर्फी.
बर्फी नाही बाळा, हे ढोकळा आहे, ढोकळा.
हा, नाही, बर्फी आहे.
बघ खाऊन कशी लागते. काय हो, बर्फी आहे का ढोकळा आहे?
झोपलं की.
<laughs>
चटणी लावून खायचं.
चटणी नाही लावून खायची.
हम्म, सॉस लावून खायचा.
नको म्हणा.
सॉस लावून.
असं नको.
मग कसं पाहिजे?
जरा द्या आधी मोदक गणपतीचा.
हे आईस्क्रीम खाते का ते?
हं?
हे आईस्क्रीम.
नको, माझ्याकडे आहे.
मोदक गरम आहे बाळा, थांब दोन मिनटं.
का?
हम्म.
का?
हम्म.
गुलाबजाम खाणार आहे का? हम्म.
काय?
गुलाबजामुन गोड आहे, गोड खा.
ते काय?
गोड आहे रे, खा की.
नको, हे पाहिजे मला, हे पाहिजे.
खा की.
थांबा. माझं सांबर कुठं गेलं रे?
दहीवडा का?
हम्म?
दहीवडा का?
माझं सांबर कुठं गेलं?
सांबर.
रे रे.
नाही आवडत.
हे आम्हाला टिश्यू पेपर द्या बरं दोन.
मला रोटी.
टिश्यू पेपर नाही, नंतर.
थांबा रे.
अरे मोदक आहे, मोदक गणपती बाप्पाचा. छान आहे का रे?
नाही.
हम्म, हम्म. हम्म. तुला हात दोन पुसले टिश्यू घे ना आता. बरं दे. पापड, पापड खाणार आहे?
मोदक द्यायचं नाही.
बरं.
मोदक खाते ना?
पाणी.
एक ग्लास द्यावा. सावकाश पी. दहीवडा खाणार आहे? दहीवडा, दहीवडा.
दहीवडा.
त्याला काहीच कळणार नाही काय खाऊ, नुसतं ताट फिरवतोय.
हा शिवजयंतीवर येतं आणि पुरी केली.
हम्म. धर की. हा खा की एक दहीवडा लय भारी लागतो.
कोण दहीवडा लय भारी नाही लागत,
हम्म.
मोदक खा मग.
खान लागते.
मोदक खा.
नको मोद नको.
अरे गणपती बाप्पाचा मोदक आहे, खा की.
आम्हाला मला माहित नाही कशा बुरवत आहे ते.
रंगीत पुरी खाते का?
हम्म.
पालकचे, बीटचे एकत्र मिक्स केलं.
माझी अंगठी कुठे? माझी अंगठी अंगठी
कोणती आमटी खाणार आहे? कोणती आमटी?
हे तू काय बघ, खा बासुंदी.
त्यात बुडून खा बाबा बासुंदीमध्ये. त्याला कन्फ्यूज झाले कशात बुडून काय खायचं.
नाही पुढं अंगात सांडल.
मस्त आहे ना? छान आहे.
नाही.
मोतीचूर आहे.
नो.
लाडू आहे, लाडू आहे गोड, मस्त आहे.
लाडूचं लाडूचं
दारूचं नको.
काय होय काय काय नाही.
दहीवडा खातो का?
बरं चपाती देऊ का? चपाती ना आमटी वरडते ना मग तसं केलं.
थांब, मी पापड खातो. पापड कुठे आहे रे? <laughs> पापड
योग्य.
मला हे
पटपट खा. एवढं सगळं ताटात दिलेलं संपवायचं असतं, नाही ते वरडतात नाही खाल्लं. ते म्हणतात मग एवढं कशाला घेतलं, ताटात काही शिल्लक ठेवायचं नाही. तर बोट घाल नको तोंडात गाणे. मोदक आहे मोदक.
रोटीवर पुरी.
एक पुरी द्या,
हम्म?
एक पुरी द्या म्हटलं रे दोन.
हम्म.
हम्म.
त्यांना मराठी मराठी कळत नाही.
हम्म.
मराठीत मी वर बोलते आणि ते काही नाही. पनीर.
आमच्या सोबत जाऊ नको ते.
बरं बरं.
मी पुरी म्हणून ऐकलंच नाही. कशी आहे? अशी कशी बनवली असेल बरं त्यांनी? वरून कलर टाकला मला वाटतं.
हम्म.
तळाच्या तळाच्या टायमिंगला कलर टाकला, म्हणजे त्याचा करून ठेवला लाटून आणि लाटल्याच्या नंतर टाकलाय त्याने वरतून. हे काय दिसतो ना लगेच. आता पटपट खात.
चटणी सर. हां चटणी.
लॉलीपॉप खाणार आहे?
आवले सर्वांना सायकल.
कसं काय सर म्हणते काय आवडलं?
सर रोटी चाहिए? हाँ रोटी दे दो. आपको मैं
मम्मीला काय म्हणते रे? मम्मीला काय म्हणते?
अकेले रोटी.
हम्म.
काय
अकेले रोटी.
अकेले रोटी चाहिए?
काय पाहिजे तुला पुरी?
मग काय खाणार आहे?
हा पोट.
मोदक.
आपको सर? नाही, thank you.
तुम्ही दमाने जेवा बरं का, मला ह्याला भरवावं लागते. आता रुद्रांश आमचं सगळं संपवतोय आहे का नाही? नाही संपवलं की ते ओरडतात, त्याच्यामुळे ना सगळं जेवण करतोय. सगळं थोडं थोडं खाणार, तोंडात संपवतो.
हे चाललं तुला?
काय चालू करायचं का?
नाही. केलं की चांगली फॅन चालू.
डेकोरेशन लईच मस्त केलंय. तुला पुरी जास्त आवडली ना चपातीपेक्षा? मटकी
लॉलीपॉप पाहिजे का तुला? घे की.
तुला आवडलंच नाही वाटतं. पटपट संपवते, वरडतात नाही तर. झोपला होता, झोपेतून उठलं तसं डायरेक्ट जेवायला आलो.
अरे मोदक बिदक काय पाहिजे?
मोदक खाणार आहे का तू?
नाही.
खाते जरा, लई भारी लागते. पनीर भाजी खाणार आहे?
नाही.
मग काय खाणार आहे? शेवभाजी.
टेस्ट भाजी. टेस्ट भाजी.
टेस्ट भाजी. <laughs> टेस्ट भाजी कोणती आहे?
टेस्ट भाजी आहे.
बरं झालं असलं तर ती घ्या, पाण्याचा ग्लास घेतो मी.
मी बटाटा. हो झालं, एकच मिनिट.
खातो ना तू आता पटपट सगळं सगळं खाणार आहे आता. आज दिवसभर जास्त काही खाल्लं नाही त्यांनी. आज स्वयंपाकच नाही बनवला घरी, नाश्ता पण बाहेर गेलता. दुपारी पण वडापाव खाल्ला, पार्सल वडापावच खाल्ला आणि आता संध्याकाळी आलं जेवणासाठी.
बस घरून जाय.
हम्म. पटपट खाते, वराटते का परत तसं करायचं नाही नीट. हा सगळीकडे गणपती बाप्पाचे फोटो आहेत मस्त. सो आता थोडा वेळ थांबलोय कारण की ना खूप जास्त जेवण झालेलं आहे. आणि असं संध्याकाळी ना बाहेर भारी वाटतं, म्हणजे आम्ही फर्स्ट टाइमच आलो पण एकदम मस्त हॉटेल. आणि रुद्रांश इथं बसला. बाळा आवडलं तुला? पण त्यांनी ना काही खाल्लंच नाही, काहीच नाही खाल्लं, त्याला आवडलंच नाही. म्हणजे तो झोपेतून उठला आणि तसंच आम्ही त्याला घेऊन आलो, त्यामुळे फक्त त्याने थोडीशी शेव भाजी आणि थोडीशी पुरी खाल्ली.